बच्चू कडू आणि आंदोलन हे समीकरण आपण नेहमीच बघतो. आज बच्चू कडू नागपुरात जे आहे महा एल्गार सभेच्या निमित्ताने हजारो शेकडो ट्रॅक्टर घेऊन निघाले आहेत आणि ते नागपुरात येणार आहेत. आणि आपण बघतोय की इथे मोठ्या प्रमाणात दिव्यांग असतील, शेतकरी असतील आणि हे आपल्या हक्कासाठी, कर्ज माफीसाठी आणि दिव्यांगांच्या हक्कासाठी इथे आलेले आहेत. महाएल्गार सभा इथे संपन्न होणार आहे. अल्टिमेट दिलं आहे मुख्यमंत्र्यांना, जर का मागण्या पूर्ण नाही झाल्या तर देवगिरी किंवा त्यांच्या घरावर आम्ही येऊ. एवढे जे सगळे लोक आलेले आहेत, हजारो शेकडोंच्या संख्येने नागपुरात हे दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, दिव्यांग आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
आम्ही अचलपूर तालुक्यामधून इथे आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत. गेल्या वीस वर्षापासून आम्ही बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये आंदोलन पुकारत आहे. गेली वीस वर्ष आम्हाला या सरकारनं झुलवण्याचं काम केलं आहे आणि आजपर्यंत आज सरकारनं आम्हाला भावानं लुटलेलं आहे. त्यामुळे आम्हाला सरकारनं शेतकरी माफीसाठी आश्वासन दिलं होतं, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना आम्हाला आश्वासन पाळलेलं नाही आहे. हे फडणवीस सरकार असो अदरवाईज या दोन तीन मिळ मिलीभगत सरकार जे आहे या सरकारनं आम्हाला आतापर्यंत न्याय देण्याचं काम करायला पाहिजे होतं. बारा महिने झालं आम्हाला झुलवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आज आज शेतकऱ्यांचा एवढा उद्रेक इथे उठणार आहे. सरकारने जास्तीत जास्त संख्येनं आमच्याबद्दल जो निर्णय घ्यायला पाहिजे होता तो तत्काळ सरकारनं घेऊन घ्यायला पाहिजे होता, पण आम्हाला भावाला शेतकऱ्याला भाव नाही, एकंदरीत इथे रोजगाराची व्यवस्था नाही आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे.
शेतकऱ्यांना भाव नाही आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे. दिव्यांग देखील आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
जय प्रहार. मी अक्कलकोट तालुका देशमुख बोरगाव इथून आलेलो आहे. आमची मागणी असं आहे की शेतकरीचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे खरंच, तरी पण लई शेतकरी संकटात आहे. या बारी सुद्धा लई वाहून परत
सरकारने मदत केली आहे ना?
मदत अजून आम्हाला मदत अजून मिळाली नाही, कुणाला मिळाली आहे कुणाला मिळाली नाही ताई. पण तरी पण असं झालं की आम्हाला दिव्यांगाला सहा हजार रुपये मागणी आमची होती, सहा हजार आमची मागणी होती, सहा हजार आमची मागणी का झाली नाही, अजून आम्हाला पंधराशे आले, अडीच हजार पण म्हणले, अडीच हजार पण आम्हाला भेटलेच नाही.
नक्कीच आपण बघतोय शेकडोच्या संख्येने इथे शेतकरी वर्ग जमलेले आहे, ट्रॅक्टर घेऊन इकडे येत आहेत नागपूरकडे. काय सांगाल?
काय म्हटलं?
काय मागणीला घेऊन तुम्ही आज इथे सर्व मोठ्या संख्येने आले आहात?
शेती शेतीमालाला भाव नाही.
पकडू नका.
शेतकऱ्याला जे आश्वासन दिलं या सरकारने, हे चॉकलेट सरकार आहे, हे गोरगरिबाचं सरकार नाही. हे लाडकी बहीण एका हाताने देत आहे आणि दहा हातानं हे लो- लोकांकडनं वसूल करतय. आणि कर्जमाफी देताना शेतकऱ्यांना कर्जमाफीचं चॉकलेट दिलं, मतदान घेतलं, पण आठ महिने नऊ महिने उजाडले सरकार स्थापन होऊन, तरी शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही. आणि इतर जे टॅक्सेस आहे हे भरमसाठ वाढवले, जीएसटी चोवीस टक्के वाढवली, अठरा टक्के वाढवली आणि जी कमी केली मोठ्या गाड्यांसाठी ती म- मध्यमवर्गीयांच्या कामाची नाहीये, गरिबांच्या कामाची नाहीये. मग हे सरकार कोणासाठी याचं काम करतंय?
नक्की सरकार कोणासाठी काम करतंय असा प्रश्न देखील इथे उपस्थित केलेला आहे. आक्रमक भूमिका अशी शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत जे या महाएल्गार सभेसाठी आलेले आहेत. शेतकऱ्यांचा मोर्चा जो आहे हा नागपुराकडे वळलेला आहे. काय सांगाल, बच्चू कडूंच्या सोबत आपण आलेला आहात?
हा, नक्कीच बच्चू कडू असा एक नेता आहे जो शेतकऱ्यांचा, गोरगरिबाचा, अपंगांचा आवाज बुलंद करण्यासाठी अहोरात्र काम करते. आपण सध्या ते आमदार नाही, परंतु विधानसभेमध्ये त्यांनी पाहिलाय, आपण अनेकांनी पाहिलाय काय खऱ्या अर्थाने पोट पोटतिडकीने गोरगरिबाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत असतात. आणि हे जे सरकार आहे ही अतिशय वात्रट आणि पा-, पांचट पद्धतीने शेतकऱ्यांची अवहेलना करण्याचं काम या ठिकाणी करताय.
तुम्ही इथे आलेले आहात बच्चू कडूंच्या एका म्हणण्यावर, तुम्हाला वाटतं का तुमच्या मागण्या पूर्ण होतील?
हो, होतील आणि करून घेऊ, कारण आम्हाला शेतकऱ्यासाठी बच्चू कडू हा शेतकऱ्यासाठी लढतो, राजकीय द्वेष नाही. आणि हे शेतकरा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, याच्यावर गव्हर शासनाने लक्ष देऊन यांच्या अडीअडचणी सोडवायला पाहिजे आणि त्याच्या प्रश्नावर काय.
शासनाने यावेळेस जर दखल घेतली नाही या आंदोलनाची तर आम्ही सरकारला सळो की पळो करून सोडू. येणार हि-, हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्येच होणार आहे आणि जर या आंदोलनामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या हि-, हिवाळी अधिवेशनामध्ये याच मार्गाने त्यांना विधानसभेत जावं लागेल. विमानतळ जवळ आहे, या ठिकाणून कसे जातील हेही आम्ही त्यावेळेस पाहू.
आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात जे शेतकरी आहेत ते आक्रमक होताना दिसत आहेत. स्पष्ट इशारा दिलेला आहे की येणारं जे हिवाळी अधिवेशन आहे ते नागपुरातच होणार आहे आणि त्यामुळे हाच तो रस्ता असणार आहे, इथनंच त्यांना जो विमानतळ आहे नागपुरातला तिथे जावं लागणार आहे. आता करो किंवा मरो नाही तर मारोची ही लढाई आहे असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आहे की शेतकऱ्यांसोबत दिव्यांग देखील इथे आलेले आहेत आपल्या हक्कासाठी. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे. शेकडोंच्या संख्येने इथे शेतकरी असतील, दिव्यांग असतील ते इथे आलेले आहेत. काय सांगाल दादा, कुठून आले तुम्ही?
मी जळगाव खानदेश येथून आलो आहे.
आम्ही रात्री बारा वाजता इथे nagpurमध्ये पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्ही बच्चू भाऊंना स्वतः फोन केला की भाऊ, आपला कार्यक्रम कुठे आहे? भाऊंनी मला सांगितलं की तिथून दहा किलोमीटरवरती आपला कार्यक्रम आहे, तिथे जावा. आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की इथे कोणीच आले नाही, पण तिथे दोन चार कार्यकर्ते आले होते. आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला बच्चू भाऊंनी सांगितलंय की बेटा, आपण कर्जमाफी घेतल्यानंतरच इथून आणणार आहे. मग मला असं माहिती पडलं की बाबा इथे देवेंद्र फडणवीसचं गाव आहे. मला माहिती आहे nagpur Devendra फडणवीसचं गाव आहे. इथे अधिवेशन होतं, तो इथे पैदा झालेला आहे. पण तो इथे पैदा झाल्यानंतर बी त्याला लाज वाटत नाही भरव्याला की कर्जमाफी करायला पाहिजे. शेतकरी मरता आहे, हरामखोर आहे हो. तुम्ही खुर्चीसाठी सत्तेसाठी तुमचं लोकांना मतदान मागता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की जो आपला महाराष्ट्राचा जो राज ठाकरे साहेब आहे त्यांनी असं काढलंय त्यांचं की तुम्ही मतदान चोरी करून मतदान घेतलेलं आहे. त्या राज साहेबांचं आम्ही अभिनंदन करणार आहे, कारण राज साहेबांनी महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
तुम्हाला वाटतं बच्चू कडूंच्या नेतृत्वात तुम्ही इथे आले, तुमच्या मागण्या पूर्ण होतील?
हो, होतील, शंभर टक्के होणार आहे. आणि आम्ही इथून कोरा कागद घेतल्याशिवाय जाणार नाही आहे, कारण आम्हाला मरणं का ना पडे, आम्ही मरू का, आम्ही मरण्यासाठी तिथे आलो आहे. आणि आम्ही बच्चू भाऊंना सांगून दिलंय, भाऊ आता तुम्ही एकटे नाही आहे, तुमच्यासोबत दिव्यांग आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे आणि आदिवासी महिला पण आहे, तुमच्यासोबत सर्व राहणार आहे. मी एकच विनंती या हरामखोर सरकारला करणार आहे, चोर सरकारला करणार आहे की आपल्या महाराष्ट्राचं पुलं मंत्रिमंडळ चोर आहे आणि त्याच्यामध्ये एक नंबरचा चोर आहे आमच्या जळगाव जिल्ह्याचा गुलाबराव पाटील. त्याला बेटा तुला समजायला पाहिजे गुलाब गुलब्या, तू आता महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये गुलाबच लावून ठेव, कारण तुझं नावच गुलब्या आहे. अरे गुलब्या, तुझा आता तू संपल आहे तुझं आता, कारण तू आमच्या बच्चू भाऊला सांगितलं होतं की भाऊ माझ्या गावामध्ये येऊन दाखव, पण आम्ही त्या दिवशी भाऊच्या गावात गुलाबच्या गावात गेलो तर त्याने कैनाची भाकर आणि ठेसा घेऊन ठेवला होता. पण भाऊ म्हणे जाऊ द्या म्हणे. मग आम्ही भाऊंचं ऐकल्यानंतर तिथे गेलो नाही, कारण आम्ही जर तिथे गेलो असतं तर गुलाबराव पाटीलचं घर चेतून दिलं असतं आणि त्या दिवशी ते भणगा झाला असता. कारण गुलाबराव पाटील म्हटलं की हा महाराष्ट्र
सरकारला काय सांग, काय तुमचा इशारा आहे किंवा काय मागणी आहे सरकारकडे?
आमचा सरकारला असाच इशारा राहणार आहे की देवेंद्र फडणवीस तुम्ही आता तोंड सांभाळून राहा, नाही तर हे जनता तुमच्या घरी आल्याशिवाय तुमचा बंगला फोडणार आहे. कारण तुम्ही जिथलं पोलीस डिपार्टमेंट लावू शकाल तिथले लावून द्या. तुमच्याकडे महिला पोलीस असतील किंवा माणसं पोलीस असतील तेवढे तुम्ही लावून द्या. आमच्या बच्चू कडूच्या शेतकऱ्याच्या एवढ्या याच्यामध्ये एवढी ताकद आहे की बच्चू भाऊ सारखा माणूस आम्हाला देव आहे आणि तो देव आम्हाला मान्य आहे. एवढंच सांगतो आणि संपतो.
संतप्त झालेले आहे. सोयाबीन जे आहे ते त्यांनी इथे जाळलेलं आहे, सोयाबीन पेटवलेलं आहे. तुम्ही इथे आलेला आहात बच्चू कडू यांच्या सोबत, कर्जमाफीची मागणी घेऊन आलेला आहात. किती दिवसाच्या मुक्कामाने तयारीत आले आहात?
आम्ही जवळी निर्णय नाही लागत मॅडम तवरी आलो आहे.
वर्ष दोन वर्ष झाले तरी चालेल, आम्ही येथून माघार घेणार नाही, माघार घेणार नाही. पाच महिने, चार महिने, तीन महिने, सात महिने झाले तरी चालेल, आम्ही सर्व सुविधाने इथे आलेलो आहोत, पूर्ण तयारीने आम्ही आलेलो आहोत.
मराची पाडी आली तरी आम्ही इथं मरू, पण आम्ही जाणार नाही कर्जमाफी झाल्याशिवाय.
मागे हटणार नाही बिलकुल.
पूर्ण मागण्या होतपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
आम्हाला गोळ्या घालला पण आम्हाला कर्जमाफी पाहिजे म्हणजे पाहिजे.
यानं पूर्वग्रस्ती निधी दिला पण काही फायदा नाही ना. पूर्वग्रस्ती निधीला काय झाला? कोणाला सहा हजार दिले, कोणाला दहा हजार दिले, कोणाला दिलेच नाही. असं होते का?
सरकार खोटारडा आहे, सरकार हा खोटारडा आहे.
दिवाळीच्या आत आम्हाला साडे अठरा हजार रुपये हेक्टरी देणार होते, एक रुपया अजून अकाउंटला आला नाही आहे. आम्ही वर्धा जिल्ह्याचे समुद्रपूर तहसीलचे लोक आहोत, तिथून आम्हाला एक रुपया अजून आला नाही आहे. दिवाळी ओलांडून गेली आमची, काळी दिवाळी झाली, एक रुपया टाकला नाही मोदी सरकारनी आणि फडणवीस साहेबांनी.
तर आपण इथे बघतोय की शेतकऱ्यांचा आक्रोश, संताप इथे आपल्याला पाहायला मिळतोय. सोयाबीन जाळल्या जात आहे. स- सरकारची मदत दिवाळी आधी जी मिळणार होती ती मिळालेली नाहीये. प्रचंड आक्रोश हा शेतकऱ्यांचा बघायला मिळतो आहे. काय तुमची मागणी आहे, कशी परिस्थिती आहे?
आमची मागणी एकच आहे, कास्तकार कर्ज माफ करा, आमची आज सोय लावा. आज आमच्या काहीच सोय नाही आजची, अशी कंडिशन खराब आहे कास्तकाराची.
बरोबर. काय परिस्थिती आहे? कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांनी मदत जाहीर केली होती दिवाळीपूर्वी, मदत मिळाली का तुम्हाला?
पाच पैसे नाही, काहीच नाही बाई, काहीच नाही मिळालं.
तुम्ही एक पिशवी घेऊन आलात, किती दिवसाच्या मुक्कामी आलात?
हा, ते जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मला सरत नाही, जोपर्यंत आहे तोपर्यंत राहायचं.
घरी काय सांगितलं?
गरीब आहे सर्व सांगितलं त्याने, समजून गेले ते येत नाही म्हणून. आता मी आज येतच नाही म्हटलं मी.
बरं, सरकारला काय सांगाल आता इथून?
आज सरकारले एक तर दे हे सर्व बरोबर कर, नाही तर मोकळा होय. स- सरकार ऐकते बाई, ऐकत नाही ते, असं का ऐकून नाही राहिले.
मग तुम्ही आता या मोर्चात सहभागी झाले आहेत बच्चू कडूं सोबत, काय वाटतं तुम्हाला, तुमची मागणी पूर्ण होईल?
हा हा
किती कर्ज आहे तुमच्यावर?
माझं आता बाई अगोदर कर्ज किती सांगू तुला आता सांग. कर्ज जिथले मा डोक्याले केस आहे इथलं कर्ज आहे, जिथलं डोक्याले केस आहे इथलं कर्ज आहे.
घरी किती लोक आहे, कसा परिवार, शेती किती एकर आहे?
सा- सात जण आहे. शेती पाच एकर.
मग पीक कसं, म्हणजे कोणतं पीक घेत?
सोयाबीन होती गेली, कापूस आहे त्याला आता पात्या येऊन राहिल्या, ते पहिले पुरानं गेलं, आता पाण्यानं गेलं, आणि काय करावं काय. आणि त्यात मा आमच्या म- पुरं सोडून गेलं दिवसा सरकार, दुसरा काहीच नाही केलं,
अतिवृष्टीतून आमचा तिवसा सर्कल
अतिवृष्टीचे काही पैसे आले का सरकारकडून?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही अजून बाई,
आमचा तालुकाच नाही आहे, तिवसा तालुका वगळलेला गेला आहे. आमचा तालुका तिवसा तालुका सप्पा आहेच नाही त्यात.
काहीच नाही.
कोणीकडेच नाही आले, सगळे खोटे बोलले ते, खोटे आश्वासन दिले यांनी.
सगळे खोटे आश्वासन.
दिवाळीपूर्वी जे पैसे येणार होते ते अजिबात आले नाही. त्याच्यानं नुकसान भरपाई एक रुपया भेटला नाही.
आणि सोयाबीनची परिस्थिती काहीच नाही झाली.
सोयाबीन मी सहा एकर मी सहा एकर सोयाबीन होतो, रोटर मारलं पुरं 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 एकरी एक पोतं सोयाबीन झालं, पंचवीसशे रुपये भाव आहे.
आम्ही सोंगलीच नाही. आम्ही पूर्ण पंधरा एकर रोटर.
अजून सरकारने नाफेड खोललं नाही. ज्यावेळेस
किती दिवसाच्या मुक्कामासाठी आलेत?
कांदे, बटाटे, आलू, अ, गहू सगळं आटा आम्ही इथं रहिवासीच आहे. पण जोपर्यंत कर्जमाफी होत नाही आणि शेतीमालाला योग्य भाव येत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही.
आम्ही जतपर्यंत इथं कर्जमाफी
आम्ही जवळजवळ अडीचशे लोक वरखेडवरून आलो आहे, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
आम्ही जतपर्यंत कर्जमाफी होणार नाही तत्पर्यंत आम्ही इथून हलणार नाही. ज्या कास्तकाराच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रभरातून इथे आपण बघतोय शेतकरी आलेले आहे. सर्व शेतकरी अ, ग्र- नुकसानग्रस्त आहेत. कोणाचे तालुके वगळल्या गेलेले आहेत, कर्जमाफी होत नाहीये, सरकारने दिलेली मदत अद्यापही बँकेच्या खात्यात आलेली नाही, दिवाळी काळी झालेली आहे. आपण शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत तिथे ऐकलेल्या आहेत. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हे शेतकरी जे आहेत हे नागपुरात येऊन धडकलेले आहेत. आता हे बघण्यासारखं असणार आहे सरकार याकडे कशा प्रकारे बघतं किंवा यावर सरकारचा काय निर्णय आहे, काय भूमिका सरकार घेणार आहे. आपण बघतोय सर्व शेतकरी तयारीने आलेले आहे मुक्कामाच्या आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, कर्जमाफी करत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा निर्धार या शेतकऱ्यांनी केलेला आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, nagpur.